मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये खुलतायत प्रेमाचे रंग. नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो समोर आलेला आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की वैभव आणि इरिना आपल्याला प्रेमात पडल्याचे दिसत आहेत. वैभव इरिनाला बोलतोय की तू आज खूप छान दिसतेस आणि तू माझ्यासाठी एक इम्पॉर्टंट व्यक्ती फील होतेस. मित्रांनो, याचाच अर्थ काय तर वैभव हा इरिनाच्या प्रेमात पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता सगळ्यांचं लक्ष लागून राहणार आहे की इरिना महाराष्ट्राची सून होणार का? त्यातच आपल्याला पाहायला मिळतंय की जान्हवी पण वैभवला चिडवते की फॉरेनची पाटलीन, वाव मस्तच. त्यानंतर निकी त्याला चिडवताना दिसते की बाई तुमचं काय चाललंय. त्यानंतर वैभव आपल्याला लाजताना सुद्धा दिसतोय. याचाच अर्थ मित्रांनो, वैभव हा इरिनाच्या प्रेमात पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, आता पाहणं खरंच फार इंटरेस्टिंग असेल की वैभव आणि इरिना खरंच एकमेकांच्या प्रेमात पडतात का? वैभव फॉरेनची पाटलीन आणतो की काय? या सर्वावर तुमचं काय मत आहे मित्रांनो? वैभव आणि इरिनाच्या या खुलत्या प्रेमाबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.